देवगिरीचा राजा रामदेव याच्यावर अल्लाउद्दीन खिलजीने पहिली स्वारी केली. त्यावेळेला रामदेवचा सपाटून पराभव झाला. एलिचपूर ते खंबायतपर्यंत असणारं राज्य ताब्यात सुलतानाच्या गेले. तेथून पुढे 300 वर्षाची काळरात्र आली आणि पूर्ण सुलतानाचे जबरदस्ती, जुलूम व अन्यायाने महाराष्ट्रातील रयत होरपळून निघत होती. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ले शिवनेरीवर 19 फेब्रुवारी 1630ला जन्म झाला. शहाजीराजे आणि जिजाऊ मासाहेबांनी जे संस्कार छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर केले आणि रयतेचे राज्य स्थापन करण्यासाठी त्यांनी स्वराज्याची प्रेरणा रयतेच्या मनामध्ये रुजवली. महाराष्ट्राच्या चारी बाजूला दुश्मन असताना सार्वभौम राज्य निर्माण केले. हे स्वराज्य निर्माण करताना छत्रपती शिवरायांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागले. मावळ्यांनी स्वराज्य निर्मितीसाठी आपले रक्त सांडले. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्मिती करत असताना मोठमोठे पराक्रम केले, परंतु स्वराज्याला अधिकृतरित्या राजमान्यता मिळाल्याशिवाय म्हणजेच राज्याभिषेक झाल्याशिवाय न्याय दंड आणि राजदंड वापरण्याचा अधिकार राज्याभिषेक झाल्याशिवाय मिळणे शक्य नसल्याने छत्रपती शिवरायांनी राज्याभिषेक करण्याचा निर्णय घेतला. परंतु तेथील पुरोहित ब्राह्मणांनी छत्रपती शिवराय हे क्षत्रिय नसल्याचे सांगत राज्याभिषेक करण्याचे टाळले. तदनंतर छत्रपती शिवरायांनी काशीवरून गागा भट्टाला बोलावून दिनांक 6 जून 1674ला राज्याभिषेक पार पाडला. ज्यावेळी राज्याभिषेकाच्या दिवशी छत्रपती शिवराय नगारखान्यातून सिंहासनाकडे जात असताना त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी तरारले, कारण हिंदवी स्वराज्य उभारताना आपली जीवलग मावळ्यांनी प्राणांचे बलिदान दिले होते. त्यांना निश्चित आठवले बाजी प्रभू, मुरारबाजी, सरनोबत प्रतापराव गुजर, फुलाजी प्रभू, शंभूसिंग जाधवराव, तानाजी मालुसरे, ज्ञात अज्ञात स्वराज्यवीर. म्हणून महाराजांचे डोळे पाण्याने भरून आले. ही सर्व महाराजांची होत असलेली घालमेल मासाहेब जिजाऊंनी पाहिलेली होती.
छत्रपती शिवरायांनी स्वतंत्र हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. अशा प्रकारे जगामध्ये छत्रपती शिवराय रयतेचे सर्वश्रेष्ठ राजे होऊन गेले.